बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पैलपाडा येथील एकतीस पशुधन मालकांनी बैलपाडा आपल्या गोवंश श्रीनाथ गोरख गोशाळा सोनाळा जिल्हा बीड येथील गोरक्षण संस्थेमध्ये छेचाळीस गोवंश पालनपोषण करण्यासाठी एक ऑगस्ट रोजी स्वतः दिल्या होत्या. या दरम्यान आपल्या गोवंश मातेची पूजा अर्चा करून अश्रुनयनानी ग्रामस्थांनी मोठ्या जड अंतकरणाने महाराजांवर विश्वास ठेवून पाठविल्या होत्या. तर काही दिवसांपूर्वी सदर ग्रामस्थांनी आपले गोवंश कसे आहेत हे पाहण्यासाठी सोनाळा जिल्हा बीड गाठले, परंतु सदर गोशाळा अस्तित्वातच नाही आणि फसवणूक झाल्याचे लक्षात येताच गोवंश पालकांनी थेट बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात धाव घेत घटनेची फिर्याद दिली. तर या दरम्यान गोवंश लंपास प्रकार अतिशय गंभीर घटनेची बोरगाव मंजू पोलिसांनी दखल घेत महाराज विरुद्ध गुन्हे दाखल करून शोध पथक तयार केले. या दरम्यान पोलिसांनी मोठ्या शिताफीने सापळा रचून घटनेची तीन वाहनांसह चार जणांना बेड्या ठोकल्या.
पोलीस स्टेशन बोरगाव मंजू, जिल्हा akola या ठिकाणी पैलपाडा येथील एका रहिवाशांनी तक्रार दिली की त्यांच्या गावामध्ये फलक लागलेले होते. त्या पॉम्पलेटमध्ये असे लिहून होते की ज्यांना आपले गोवंश चारा टंचाईच्या मुळे किंवा इतर कारणामुळं आपण पालनपोषण करू शकत नाही, त्यांनी आमच्या गोरक्षणमध्ये द्यावे, आम्ही त्यांचे पालनपोषण करू. त्या गावामध्ये अनेक असे गोवंश होते की ते चारा टंचाईमुळं ते त्यांना पालनपोषण करू शकत नव्हते. म्हणून त्यांनी त्या पॉम्पलेटवरून क्रमांकावर फोन केला. त्या क्रमांकावरून खाडे महाराज यांनी तो फोन घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमची गोवंश घ्यायला तयार आहे. या विश्वासाने त्यांनी त्या गोरक्षणचे सर्व व्हिडिओज पाठवले. आम्ही कशा प्रकारे सर्व गोवंशची काळजी घेतो हे सर्व त्या गावकऱ्यांची खात्री झाल्यामुळं गावकऱ्यांनी जवळपास छत्तीस सेहेचाळीस गोवंश वेगवेगळ्या तीन वाहनामध्ये त्यांनी पाठवले. ते सर्व गोवंश पाठवल्याच्या नंतर काही दिवसांनी ते सहज आपले गोवंश पाहण्यासाठी म्हणून त्या गावी गेले असता तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की असं कुठलं गावसुद्धा नाही आहे किंवा असं कुठलं गोरक्षण संस्थासुद्धा कुठेही अस्तित्वात नाही आहे. वरून त्यांची फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते पोलिसांना आले. पोलिसांना आल्यानंतर त्यांनी तक्रार दिली. ती तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही सर्व तपासाचे चक्र फिरवले. माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आमचे एस डी पी ओ साहेब यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली एक प पथ पथक गठीत केलं आणि त्या पथकाद्वारे आम्ही या गुन्ह्यातील सर्व तीनही वाहनं आम्ही जप्त केलेले आहे. या गुन्ह्यात असलेले खाडे महाराज यांनासुद्धा आम्ही अटक केली. त्यासोबतचे जे त्याचे जे तीन साथीदार होते त्यांनासुद्धा अटक केलेली आहे. तिन्ही वाहनं जप्त केले आणि त्यांच्याकडून आम्ही आतापर्यंत सोळा गोवंश जप्त केलेले आहे. त्यांचा दोन तारखेपर्यंतचा पी सी आर आम्ही मिळवलेला आहे आणि आमचा पुढील तपास सुरू आहे.